नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. फ्रेंड्स, आजचा माझा हरच्यातला तिसरा दिवस आहे आणि आता मामी बनवणार आहे फणसाची भाजी. आणि तुम्हाला माहिती आहे मामीची पद्धत जरा भाजी बनवायची वेगळी आहे. आणि मामाने बागेतून फणस आणला आहे काढून, आणि आता बघूया फणस काढून झालाय आणि फणसाचे गरे काढताय. तर आपण बघूया मामा मामी कशी भाजी करताय. आता तुम्ही बघू शकता मामा फणस कापतोय. कसला फणस आहे मामा, बरका आहे की कापा आहे हा?
हा बरका आहे, बरका आहे.
हा बरका आहे, तुम्हाला माहितीच आहे ना फणसाचे दोन प्रकार आहेत, कापा आणि बरका. आणि हा बरका फणस आहे. आणि गरे जे आहेत ते एकदम कच्चे पण नाही आहेत, म्हणजे एकदम कच्चे असेल तर त्याला कूच भाजी आपण म्हणतो, ती करतात ती. आणि तुम्ही पाहू शकता हे गरे आता मामा काढतोय. गऱ्याचे पाती पण काढू लागतात. पाती काढलं?
नाही, पत्ती काढूची नंतर.
हां, पाती आहेत. हे का म्हणतात पाती, हे हे जे दिसत आहेत ना, हे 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 का म्हणतात पाती, ते काढूची लागतात.
हा अखंड फणस.
हा अक्को फणस आहे हो, अर्धाच कापलेला. आता हो का, याची पण भाजी करणार की
हे आता पिकायला ठेवणार.
हा फणस पिकायला ठेवणार. बघू शकता मामाचा संसार इथला. हे हिरवे काजू आहेत आणि इथे हा याची आज भाजी करणार आहे, भाजीमध्ये घालणार आहे.
याची पण आज भाजी कर.
कुठल्या भाजीत? फणसाच्या दुसऱ्या भाजीत, ओके.
नाही,
आणि हे सगळे काजूचे बियो सुकलेले सुकलेले बियो आहेत. हे तू फणसाची भाजी खाणार बाबू? खाणार तू?
खाणार खाणार हो.
नियार बाबू खाणार बोल ना.
सांग सांग सांग, खाणार खाणार बघ.
हे गपरे, छान लागते भाजी,
छान भाजी लागते, आम्ही
अगो
भाजी चांगली लागते ती.
खाणार.
बघ मामी आली आहे, आमची सुगरण आहे ती मामी, ती मामी आली आहे.
खाणार बघ. भाजी खाणार बघ. काठी नाही त्या डोळ्यात जाणार ती. शे, काठी नाही घ्यायची.
त्यांना सबस्क्रायबर्सना सांगतीये, मामीची पद्धत जरा वेगळी आहे ना.
जा, चल.
आईने बनवलेली भाजी मी दाखवली होती, आज मामी कशी बनवते दाखवतो.
चल येतोस ना?
जा, जातो ना दुकानावर.
उचलून नाही हो बाबा, चालत चल, चालत चल.
हे बाबू उचलून नाही, ते सगळं तुला बघतायत, उचलून उचलून बोलतोयस तो.
चल, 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 चप्पल घालतो, चप्पल घालतो.
<laughs>
ते अजून कोवळे आहे.
हे कोवळं.
तो पेप्सी घेऊन या.
हा एकदम कोवळा आहे, म्हणजे जरा हे
कोवळे आहे.
भाजी भाजी लायक ठीक आहे.
भाजीला ठीक आहे.
हटला हटळी हटळी
त्याच्या आतमध्ये आटलं आहे, त्या त्याच्यातच कापणार भाजीमध्ये.
भाजीमध्ये कापणार, मग ते साली नाही काढणार त्याच्या?
नाही, साली नाही काढणार. त्या साली आपण भाजी खाताना काढून टाकायच्या.
होय काय? हां, साली काढलेले बरे अगदी.
हो.
हां, बारीक करणार ना तेव्हा साली काढायची, कारण हे आता काढलेले बरे आधीच.
आहेत ना, तर ठीक आहे.
हे अगदी कच्ची आहेत ना म्हणून म्हणतोय मामा.
चूल.
हां, जून असतील ना तर ते फोडून असं असं म्हणतोय मामा.
हम्म.
कसं पण करू शकतो, तुम्हाला जसं शक्य होईल तसं. अच्छा, आशिष पातये काढताय. हे बघा कसे पातये काढूचे ते. काढ पटपट.
डीप जास्त नाही त्याला वाटतं.
हा, नाही.
डीक म्हणजे चिक.
हा तोच चिंक जास्त नाही.
चिक जास्त नाही आहे.
काय काय फणसानं हाताला चिकट असतो.
हम्म. हां हां हां. तेल ठेवलेलं आहे ना, काय चिक लागेल म्हणून मामाने.
हे आहे पण तो चिक कमी आहे.
चिक कमी आहे. ते कसं काढायचं ते पण कळत नाही बघ कसं मामा कापतोय. हम्म. हां, काढल्यानंतर पण ते वरती हे असतं, ते काढायचं.
दळ बोलतात त्याला, दळ.
दड दळ.
दळ
हां, दळ काढला म्हणजे तो मधला भाग,
मधला भाग पाव बोलतात त्याला.
पाव, तो काढायचा आणि गरे काढायची. माहीतगार माणूसच करू शकतो ही फणसाची भाजी. अगदी काढण्यापासून करण्यापर्यंतच कौशल्य आहे. भाजी करेल डा डायरेक्ट कोणी पण, पण हे कापणं भारी.
असं नाही.
तुम्ही पण बसला.
तुम्ही मदत पण घ्या ना.
हम्म
लवकर होणार.
हम्म. हे बघा, हे निहार बाबूचे देवगडचे बाबा आहेत. ते देवगडला राहतात. तुमची पण असतील ना हो फणसाची झाडं?
तुमचं जे पुष्कळ झाड आमचे.
फणसाची कसले कापे की बरके?
हो, कापे आहेत, बरके आहेत.
हे काय, हे बघा आता हे जी चारकांड म्हणतो आम्ही, ही आता ही गुरांना खायला घालतो आपण. आता गुरं आहेत मामा, पण मामाचे तर गुरं नाही आहेत.
असं बरं नाही.
हे टाकून द्यायचे.
आता हे टाकून देणार नाही तर पहिल्यांदा आई वगैरे आहे ना, आमच्याकडे गुरं होती तेव्हा, आता गुरं नाही ना, तेव्हा ही चारखंड गुरं खातात चांगले, गुरांना आवडतात ती. आता गुरं कमी झाली. पहिले मामाकडे भरपूर होती गुरं, गाई, म्हैशी, बैल.
शेती नाही करत मामा.
आता होता काय माहिती आहे, मामा भात शेती नाही करत. मामा भात शेती करी होतो ना तेव्हा बैल होते आणि पूर्वी कसा बैलांनी ते बैल आपलं या- काय म्हणतात ते नांगरणी विंगरणी करायला बैल लागायचे. आणि आता मामा हा आता ट्रॅ ट्रॅक्टर झाले, त्यामुळे बैलांची संख्या कमी झाली.
ट्रॅक्टर झाले, ट्रॅक्टर
तरी त्या मानाने हरच्यात दिसत आहेत मला बैल, गावखडीत तर अजिबात दिसत नाही. गावखडीमध्ये बैलच बैलांचं नामोनिशाणच राहिलेलं नाही आहे, फक्त गाई आणि म्हशी दिसतात. आणि ते हरच्यात अजूनपर्यंत म्हणजे काय म्हणू आपण, जुनं पारंपरिक कल्चर अजून पण जपलेलं आहे. पारंपरिक शेतीची पद्धत अजून पण जपलेली आहे. मी बघते खूप बैल वगैरे दिसत आहेत, गाई दिसत आहेत, म्हशी दिसत आहेत. फक्त मामाकडे आता मामा कसा अपडाऊन करत असतो मुंबई आणि गावी, कारण मामा पहिला मुंबईलाच होता. मुंबईहून रिटायर्ड होऊन तो इथे आला आहे. आणि इथे मग त्यांनी आंबा, काजू वगैरे म्हणजे पहिल्यापासूनच लावलेली आहेत ती झाडं.
नारळ, सुपारी.
म्हणजे अपडाऊन करतो ना पहिल्यापासून, जरी कामाला मुंबईला असला तरी अपडाऊन करतो असं. तर ते मी तुम्हाला शेती दाखवलीच काय आहे ती मामाची. तर मामा किती कष्टाळू आहे ते तुम्हाला यावरून कळते. म्हणजे मामा फक्त मुंबईलाच काम नव्हतं करत, तर त्याचं म्हणतात ना ते नाळ जोडलेली असते गावाला, तसं आहे. तर झाले बघता बघता फणस झालो सोलून. <laughs> गरे पण काढले स काढले. सगळी कामाक लागलीत की कसा काम पटकन पटकन होतं ना. देवगड बाबा तुमच्याकडे आहेत काय गाई म्हैशी?
सगळे आहेत. म्हैस नाही, गाई आहे. म्हैशी होती.
गाई आहेत आणि बैल?
हा,
बैल काय केला हो?
बैल विकले.
आम्ही विकली आता शेती आम्ही सोडली ना,
आता तुम्ही शेती नाही करत?
ते शेती कसली आता, ते हापूस आंबा,
शेती करत नाही आता. कलंबा कलंबा तयार केली, कलंबा लावली,
काजू
हम्म, हम्म.
काजू कलम.
ही शेती करतात.
हा, शेती आहे.
ही शेती करतात. हा, आता भाजी करू वर जाता. हर्षदा, तुका काम आणलं होय करूक भाजी. भाजी करूक तुका काम आणलेलं आहे.
हम्म. बाबा फिरायला गेले, आंघोळ गेले.
ही बघा आता हर्षदा वेळीवर बसली आहे.
कोवळे बाबा ते.
ते ते काढूया ना, सारा कोण टाकूया ते माझे काढूया ना ते.
कोळे आहेत,
द्या ना एक ताट.
कोळे आहेत ना, म्हणजे हा त्या हटला पण त्याच्यात बारीक होते.
हम्म. नाही, कोळ्या आहेत ते, पण हे हे वरचे साली हे हे साली काढले ना, असे काढले ना खायला बरे.
पण साली काढलेले चांगले, तुम्ही साली काढता ना? हा हा, खायला बरे, खाताना टेन्शन नाही ना.
हां, म्हणजे ते हां ते आणि मग काढत राहायला नको.
हा, खाऊक बरे, खाताना टेन्शन नाही मग काय.
हां, असे काढले की बरे.
हे बघा हर्षदा दोन तुकडे करताय गऱ्यांचे.
जरा वेळ लागला ते काम व्यवस्थित होतं.
हम्म. आणि काढतायत साली, हटलाच्या साली काढतायत. हम्म. आणि हे असे बारीक केलेली. एक गरो खाऊन बघतोय कसं लागतंय कच्चो. हां, कच्चे. मला वाटतं ते तयार गरे असतील
हे
कोण निहार आला?
ना एकदम, तर त्याची हां तर त्याची भाजी चांगली लागते,
हे जे फूल तयार होतात ना त्यावेळी भाजी पण लागते आणि टेस्ट येते म्हणजे खायला पण.
टेस्ट येते. आणि त्या कारण त्याच्यात त्या आठळा
हां हां
कोण बोलला?
असतात ना, हटूल हटूल आम्ही हे
हां आणि हे हां
बाबू आला?
म्हणतो, तर
हा.
हां चव टेस्ट लागते आम्हाला चव लागते याच्यात असं चव नाही, कोवळे आहेत ते असं.
हटलांमध्ये पण चव असतं ना, टेस्ट लागता. हां, कोवळे आहे ते.
हां, असे खायला तेवढंच म्हणजे हां सगळे खायला एवढे नाही पचपचीत लागते.
हे खाते मी. खाऊक म्हणजे गोड नाही लागत, पच पचपचपीत आहेत ना. हम्म. पण तयार गरे असतील ना, म्हणजे पिकू केलेले, तर ते फणस तुम्ही वापरा, त्याची भाजी मस्त होता.
हां,
आता हो असं फणस भेटलेलं आहे,
फक्त भाजीच खायची, कच्चा खाऊ शकत नाही.
कच्चं आहे, फक्त भाजीच खायची. हो, कच्चं नाही खाऊ शकत. आणि जे हटूळ आहेत ना, हटलं ते पण कोवळे आहेत. पिकात त्या पिकात. आता जरा खाऊन बघते. कोवळं आहे ना फणस, हे गरे, तरी शिजेल पटकन भाजी.
हां, शिजणार.
वेळेला पण धारा आहे.
तर टेस्ट कशी असते, जुन पण झाला ना तर त्याचं चव चांगलं आहे.
हम्म हम्म.
त्रास तेवढं काम वाढतं.
हां, हे बघा काय म्हणतायत. पहिला काय म्हणताय, लग्नामध्ये फणसाची भाजी मेन ना.
लग्नामध्ये फणसाची भाजी पहिले असं करायची लोक आवडीने खायचे.
हां, आवडीने खायची. हां.
आता आता काय होतं, आता हे थोडं लोकांना ते कसं कमी याच्यामध्ये त्रास होतो होतो ना.
नाही नाही, तो फणसाची भाजी करणं म्हणजे लोकांना त्रास वाटतो ना, त्याच्यामुळे आताच्या पिढीला माहीत नाही भाजी बनवायचं.
हां हां त्यामुळे काय ते आता सोपं काम असतं त्यांचं, ते करत नाही.
ते सोपंच सोपं कसं काम आहे ते बघतात.
हो,
फणसाची भाजी खायला म्हणजे पचायला कशी आहे? पचायला थोडीशी जड आहे ना?
त्याला आहे पच नाही, पचायला जड नाही, भाजी चांगली आहे तशी, काही हे नाही त्रासदायक असं काय नाही, भाजी चांगली असते.
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण याच्यामध्ये कसं ते मग शिवले आपले कालवं वगैरे असतात ना, ते घालून टाकायचं लागतं असं, म्हणजे थोडं टेस्ट, हां कालवं टाकली की थोडं हां टेस्ट येते.
हां. अच्छा, कालवा बिलवा टाकली की चांगली लागतात? अच्छा अच्छा.
असंच आपण करतो ना त्याला ते काही होत नाही थोडे, म्हणजे असं हां हां जवळ वगैरे टाकायचं, चव मग चव लागत नाही, चव हां हां असं चव लागत.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे कालवा नाहीतर मग जवळो, माष्टा मुळ्याची. हम्म, मग चव लागता. भाजी झाली, साली काढल्या, कापून झाली.
कापून झाले, किती वेळ लागला
हा, पूर्ण झाली कापून भाजी.
झाले,
सगळ्यांचे चार हात लागले म्हणून झाली लवकर लवकर.
अरे एक तास झाला.
होय.
बारीक बारीक.
अरू दादा, फणसाची भाजी करतो आहे. तू खातं? तुझं आवडता
खाव चांगलं आहे. अगो जेवण लय उशीर आहे.
नाही? तुझं आवडतं का भाजी
टाकली असते ना
आवडता भाजी.
फणसाची?
होय.
वहिनी बनवता चांगली?
फणसाची भाजी म्हणजे काय, तो जून जरा फणस असत ना तर त्याचा भाजी गरगरीत होणार.
हां हां हां. आम्ही पण ताच म्हणली होत आता.
हा, गरगरीत होणार आणि कोवळं असत ना ही चांबट होणार. जा- अं, शिजवताना ना ती आळत आळत जाणार, आळत आळत जाणार.
हां, होय काय? हां, म्हणजे फणस खाऊक कसं हवे?
गरगरीत हवी भाजी व्हायला हवी ती. आणि तो अर्धवट फणस हवो.
गरगरीत.
हा, अर्धवट हवो फणस.
हां, ही ही फणसाची भाजी बघ, माहिती चांगली दिली.
हा, अर्धवट फणस
हम्म.
तो आहे ना, ह्या तुमचा दडदडीत राहणार, चव नाही त्यास.
भाजी कडक असणार.
हा, कडक होणार ती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. फणसाच्या भाजीसाठी मग मी कांदा कापतीये. कांदा उभा कापतेस काय? उभा कांदा. आणि काय घेतलंय? हिरवी मिरची, लाल मिरची.
मिरची.
मामीन कांदो कापले आणि माझे कांदो कापल्याने आणि माझे डोळे झोंबले.
डोळे.
मामीने फणसाची भाजी मगाशी जी केली होती आपण ती फोडणीला टाकली. जरा मी बाहेर गेले होते त्याच्यामुळे फोडणी टाकताना मिळालं नाही आपल्याला. तर मामीने फोडणीमध्ये टाकलेलं आहे तेल आणि तेलामध्ये राई, सुकी मिरची, हिरवी मिरची कापलेली, कांदा आणि हिंग.
नाही. कांदा आणि हिंग.
आणि आता ती कडत ठेवलेली आहे, म्हणजे उकडत ठेवलेली आहे. मग मी पाणी पण टाकलं आतमध्ये आणि नंतर मग भाजी टाकून त्याच्यात थोडंसं पाणी टाकले.
हो हो. पाणी टाकलं.
हे बघा मस्त होते. पाणी यासाठी टाकतात कारण थोडेसे फाटून वगैरे ते शिजायला पाहिजे. बाबू आमचा रडतोय, बाबूचा आवाज येतोय.
दिसते वरती.
भाजी शिजल्यावर भाजीमध्ये टाकलंय खोबरं आणि मीठ, ओलं खोबरं आणि मीठ. झाली भाजी तयार. ओलं खोबरं भाजी शिजल्यावर टाकलं त्याच्यामध्ये, भाजी शिजल्यावर टाकायचं आणि मीठ पण. चांगली शिजायला द्यायची भाजी. इकडे आशिषची तयारी बघा काय चालली आहे. बारीक बारीक पीसेस केली आहेत आंब्याचे. हा हापूस आंब्याचा कुठला आंबा? हा हापूसच आहे ना? त्याचं लोणचं बनवतोय. सगळे कामाला लागले, ते एक एक कामं करतात. जेवण झालं आणि सर्वांची जेवणाची पंगत बसली.
<laughs>
मामी कधी बसणार जेवायला?
वेळ आहे नंतर.
आधी पाहुणे, आधी तू पण बस ना.
नाही गं, वेळ.
तर जेवणातला आजचा मेनू आहे राईस आहे, पापड आहे, लोणचं आहे,
फणसाची भाजी दाखव.
फणसाची भाजी पाहू शकता, फणसाची भाजी, पुरणपोळी आहे. मम्मी डाळ कसली बनवली आहे?
कटाची आमटी.
कटाची म्हणजे
हे आईची चण्याच्या डाळीची.
चण्याच्या डाळीची आमटी, फणसाची भाजी, लोणचं, कैरीचं पापड.
जरी ते ह्याला बोलतो.
तर आता मी जेवायला बसते.
पापड घे.
सर्वात आधी खाते पुरणपोळी.
आता नंतर गेलो तुला बाबा चालत.
मस्त. मग जेवून घेते, तुम्ही पण जेवायला या. चला.